नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, arvik academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी sambhaji thange sir आपलं स्वागत करतो. जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सर्वात अगोदर नोटिफिकेशन त्याचे येतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना लाईक व शेअर देखील करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओची जी काही माहिती आहे आपली कट ऑफची ती पण त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दरवर्षी कट ऑफ देत असतो. तर प्रत्येक वर्षी आपला कट ऑफ हा 95% हा 95%च्या अबोव करेक्ट असतो. याचं प्रचिती मागच्या बॅचलाही आली असती. तर ह्यावेळेसही मी कट ऑफ तयार केला आहे. पण कट ऑफ तयार करण्याचे काही निकष मी पाळले, ते निकष तुम्हाला अगोदर सांगतो आणि मग कट ऑफकडे जाऊया. निकष काय आहे? पहिला निकष विद्यार्थी संख्या. आपल्या ऑल महाराष्ट्रातून विद्यार्थी संख्या किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली हा एक कन्सिडर केला आहे प्रत्येक जिल्ह्याचा साधारणपणे आकडेवारीनुसार. त्यानंतर सेकंड अजून त्याच्यामध्ये हे केलं आहे की पेपरची काठिण्य पातळी काय आहे. काठिण्य पातळी हा एक फॅक्टर असतो की जो कट ऑफवर इफेक्ट करत असतो, तर तो एक मी कन्सिडर केला आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट की जी काही पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड यांची 30%ची जी आपण म्हणतो हार्ड लेवल ती कशी होती ती कन्सिडर केलेलं आहे. आणि काही अजून महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या बाबीसुद्धा कन्सिडर केल्यात आणि मगच कट ऑफचा एक तुम्हाला कट ऑफ देतोय. आता सर्वात महत्त्वाची सूचना, हा अंदाजे कट ऑफ आहे. जर कुणाला कदाचित त्याच्यापेक्षा कमी किंवा थोडेसे इकडे तिकडे मार्क झाले तर त्यांनी निराश व्हायची गरज नाही, त्यांनीही होप्स ठेवायच्या. परंतु आपला कट ऑफ जो आहे आम्ही जो देतोय तो कट ऑफ बराचसा हा राज्य परिषदेच्या कट ऑफशी मिळता जुळता येईल पाहतो आणि मला मग नंतर कमेंट बॉक्समध्ये कळवा, ठीक आहे. तर व्हिडिओ जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी आता हा जो कट ऑफ आहे हा मी 3 लेवलला सांगणार आहे. एक आहे तुमचं राज्यस्तरीय कट ऑफ किती असेल की ज्याची शिष्यवृत्ती जास्त आहे. त्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण ह्या लेवलची एक सांगेल म्हणजेच, आणि त्याच्यानंतर जिल्हा प्रत्येक जिल्ह्यानुसारची कट ऑफ हा प्रत्येक जिल्ह्याचा, कारण आपले व्ह्युअर सर्व महाराष्ट्रात आहे त्याच्यामुळे मी प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ सांगत असतो. आणि मग हा कट ऑफ दोन गटामध्ये मी विभागला आहे. तर दोन गट कोणते आहेत याआधी एकदा समजून घ्या. पहिला आहे ग्रामीण आणि दुसरा आहे शहरी. इथे दोन याच्यात लिहून ठेवतो मी, ग्रामीण आणि शहरी असे दोन हे केले मी पार्ट आहेत आणि त्याप्रमाणेच कट ऑफ येतो राज्य परिषदेचा पण. आता लक्षात घ्या, ग्रामीण कुणाला म्हणायचं? ग्रामीण म्हणजे ज्या स्कूलमध्ये तुम्ही शिकताय ते स्कूल जर ग्रामपंचायत स्तरामध्ये येत असेल, ग्रामपंचायत त्या गावात असेल तर ते ग्रामीणमध्ये मोडणार. आता तुम्ही कुठे राहताय, तुम्ही एखाद्या पंचायत नगरपंचायतमध्ये राहतात, पण तुम्ही जाताय स्कूलला कुठे, ग्रामीण भागात जर जात असेल, असं होत नाही पण आपण कन्सिडर करू, तर तुमचं त्या ठिकाणी जी शिष्यवृत्ती आहे तो संच कोणता होईल, ग्रामीणच होईल, तर तुमचा शहरीमध्ये जाणार नाही. आता त्याच्या उलट एखादा विद्यार्थी ग्रामीणमध्ये राहतोय परंतु तो शहरीमध्ये शिकतोय, म्हणजे नगरपंचायत, महानगरपालिका, नगर परिषद अशा याच्यामध्ये तो स्कूल येते. स्कूल म्हणतोय मी, तुम्ही राहताय ते ठिकाण नाही, स्कूलचं ठिकाण महत्त्वाचं आहे. तर तो शहरी गटात येते. तुमची शाळा कुठे ह्याला हे मॅटर करतं खरं तर. मग शाळा जर शहरात असेल, म्हणजे थोडक्यात तिथं नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, तर तो त्या ठिकाणी शहरी म्हणायचं. ठीक आहे. आता दोन कन्सेप्ट मी मुद्दा म्हणून सांगितलं. तिसरी गोष्ट मला सांगायची की मी जो कट ऑफ सांगणार आहे तो मार्कांमध्ये नाही, तो पर्सेंटेजमध्ये, की जे पर्सेंटेजमध्येच राज्य परिषदेचा पण येतो शेवटला कट ऑफ. ओके, तर पर्सेंटेज काय एक लक्षात घ्या, 300 मार्काचा पेपर आहे, त्याच्यानंतर तुम्हाला मिळालेले मार्क्स, मिळालेले गुण म्हणूया, मिळालेले गुण गुणिले 100, हा जो आहे तो फॉर्म्युला तुम्ही वापरायचा. आता बऱ्याच जणांना पाचवीचे मी सगळे आन्सर की तुम्हाला दिलेत, मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम, त्यानंतर सेमीच्या सगळ्या दिल्या, ते चेक करून पाहायचं आणि ते सगळ्यात महत्त्वाचं काम, चॅनलवर जाऊन ते चेक करायचं. ते चेक केल्यानंतर तुम्हाला तुमचे गुण कळतील. गुण कळाल्यानंतर त्याच्यामध्ये हा फॉर्म्युला पुटअप करायचा, म्हणजे गुण याच्यामध्ये पुटअप करायचे. तर मिळालेले गुण भागिले 300 गुणिले 100. सध्याला आपण 300च मानणार आहे, कारण अजून आपल्याला राज्य परिषदेची अधिकृत अशी अँसर की आलेली नाही. ती आली की ती अंतरिम अँसर की असते, म्हणजे त्याला इंटरियम अँसर की म्हणतात. तर ती जी आहे ती तात्पुरती म्हणतात, तात्पुरती. त्याच्यानंतर ऑब्जेक्शन घेऊन तयार होणारी एक सेकंड असते जी फायनल असते आणि तिच्यावरून रिझल्ट बनतो. ठीक आहे. आता तो रिझल्ट कधी लागेल, काय लागेल ते नंतर डिस्कस करू आपण एखाद्या व्हिडिओ. आता ही बेसिक माहिती मला तुम्हाला सांगायची होती. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. आता पहिला जिल्हा मी घेत आहे, पहिला जिल्हा जो आहे, आता जे जिल्हास्तरीय सांगतोय म्हणजेच राष्ट्रीय ग्रामीणची पण तीच लेवल येते, तर त्याच्यापेक्षा थोडा जास्त असतो राष्ट्रीय ग्रामीणचा, म्हणजे ती शिष्यवृत्ती थोडीशी जास्त आहे. पहिल्यांदा राज्यस्तरीय, त्याच्यानंतर राष्ट्रीय ग्रामीण शहरी काय असेल, राष्ट्रीय ग्रामीण, राष्ट्रीय शहरी, आणि त्याच्यानंतर जिल्हास्तरीय, आणि नंतर आठवीसाठी तालुकास्तरीय वगैरे असते. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला जिल्हा, आता जिल्हे जे आहेत त्या जिल्हा वाईज मी सांगणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने तो व्हिडिओ आवश्यक काळजीपूर्वक पाहायचा आहे, परत कन्फ्युजन करायचं नाही. आता एक एक जिल्हा घेऊया. पहिला जो जिल्हा आहे तो आहे मुंबई. मुंबईसाठीचा कट ऑफ असेल, आता मुंबईचे तीन विभाग आहेत, त्याच्यामध्ये आपण म्हणतो मुंबई उत्तर, मुंबई दक्षिण, हे सगळे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये येतात. म्हणून हा इथं काय होणार, ग्रामीण भागाचा डॅश करतो, कारण ग्रामीण नाही तो शहरीमध्ये येतो. तर ह्या वर्षीचा कट ऑफ किती असेल पर्सेंटेजमध्ये, इथं लिहून ठेवतो सगळं पर्सेंटेजमध्ये, हे ग्रामीणचा पण पर्सेंटेज कसे काढायचे ते पण सांगितले. तर याचा असेल 48, 48 पर्यंत तुमचा कट ऑफ येणार आहे पाचवीचा साधारणपणे 48%. त्याच्यानंतर रायगड जिल्हा जो आहे त्या रायगड जिल्ह्याचा कट ऑफ जो आहे तो आहे ग्रामीणचा 59% आणि शहरीचा आहे 54%. ओके, 54. त्याच्यानंतर पुढे जाऊ, ठाणे जिल्हा, त्याचं येईल तुमचा 57 आणि शहरीचा 60. आता प्रत्येक वेळेस मी ग्रामीण शहरी असं म्हणणार नाही, तुम्ही आता समजून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे पालघर. पालघरचा काय येईल पर्सेंटेज तर 44 म्हणजे 44 येईल आणि शहरीचा येईल 56. नंतर पुढे आहे पुणे. पुणे जिल्ह्याचा कट ऑफ हा आहे तो 76. या जिल्ह्याचा थोडासा जास्त येतो आणि ह्यावेळेस पण जास्त येईल 76 आणि पुढचा असेल शहरीचा 72. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट अहिल्यानगर, हा आमचा जिल्हा आहे अहिल्यानगर. तर त्या अहिल्यानगरचा कट ऑफ हा 76च असेल, पुणे इतकाच आसपास येणार आहे तो, आणि शहरीचा 70च्या आसपास येईल, 70. ठीक आहे. आपण अहिल्यानगरपर्यंत आलो होतो. सोलापूर, सोलापूरचा ग्रामीणचा येईल 70 आणि ग्रामीण जो आहे, एक मिनिट, ग्रामीणचा जो आहे 70 नाही, ग्रामीण जो आहे सोलापूरचा तो 73 येईल, 73 आणि पुढचा 70, शहरीचा 70. त्यानंतर नाशिक, नाशिक जिल्ह्याचा हा साधारणपणे 69 ग्रामीण आणि शहरी 64 येईल. त्यानंतर धुळे, धुळे जिल्ह्याचा 68 येईल ग्रामीणमध्ये आणि शहरीमध्ये 66 येईल. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे, आपण धुळे पाहिला, जळगाव. जळगावचा हा 58 येईल ग्रामीण आणि शहरीमध्ये 61 पर्यंत येईल. त्यानंतर नंदुरबार, नंदुरबारचा 63, 63 ग्रामीणमध्ये, शहरीमध्ये 68 पर्यंत येईल. जिल्हा आहे कोल्हापूर, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. आता हे कोल्हापूरचं जे मेरिट आहे ते हायच असतं, 3-4 जिल्ह्यांचं मेरिट खूप हाय येणार आहे परत आहे. पण कोल्हापूर आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे तीन टॉप आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक असतं अहिल्यानगर एक असतं, लातूर आहे, सोलापूरचं थोडेसे जास्त असणार आहे, हे इथे मेरिट जास्त असतं. आता ह्यावेळेसही पण कोल्हापूरचं मेरिट हे मी देतो तुम्हाला 84, 84 पर्यंत जाईल पाचवीचं, आणि तुमचं शहरीचं 81 पर्यंत येईल. किती? 81 शहरी. त्याच्यानंतर साताराचं 81% ग्रामीणचं आणि शहरीचं 79% पर्यंत जाईल. त्यानंतर सांगलीचं जो आहे तो आहे 80, 80, कदाचित हे +1-2 होईना सांगलीमध्ये सुद्धा, आणि हे 76 76मध्ये +1-2 होऊ शकतात, पण ॲप्रॉक्सिमेटली 76 म्हटलं मी. रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरीमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल कट ऑफ 69 आणि 66, शहरीमध्ये 66. त्याच्यानंतर सिंधुदुर्गाचा एक काढला मी, सिंधुदुर्गाचा आहे 69 आणि पुढचा येईल 65, म्हणजे अप्रॉक्सिमेटली यांची सारखेच जवळजवळ येतात. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा संभाजीनगर, संभाजीनगरचा जो कट ऑफ आहे तो आहे 75 आणि 69, 75 69, म्हणजे 75 ग्रामीण, शहरी 69. जालना, पुढचा जिल्हा जो आहे तो आहे जालना. ओके, तर जालना मला वाटतं मगाशी मी एका ह्याच्यात जालना म्हटल्यासारखं आठवतंय मला, पण ते जळगाव होतं, त्याच्यात धुळ्याच्या नंतर जे होतं ते जळगाव होतं. त्याच्यानंतर जालनाचा जो आहे तो आहे पहा 73 आणि 62. नेक्स्ट बीड जिल्हा, बीड जिल्ह्यासाठी आहे 67 ग्रामीणसाठी आणि शहरीसाठी 73. त्याच्यानंतर परभणी 64 आणि 68. नंतर आहे हिंगोली, हिंगोलीचा आहे 62 आणि 55. ठीक, पुढचा जिल्हा आहे अमरावती, अमरावतीचा 68 आणि 57. त्याच्यानंतर बुलढाणा, बुलढाण्याचा आहे 76 आणि 66. त्यानंतर अकोला, अकोलाचं येणार आहे अकोला 60 56, 60 56. त्यानंतर वाशिम 69 आणि 65, 69 65. यवतमाळ 67% आणि इकडे आहे 56%. ठीक आहे. त्यानंतर नागपूर, नागपूरचा 74, 74 आणि इकडे येईल शहरीला 68. विदर्भातलेच पुढचा जिल्हा आहे भंडारा, भंडाराचा येईल 70, इकडे ग्रामीणला भंडारा जो आहे हा ठीक आहे 70 आणि इकडे 52. त्याच्यानंतर गोंदिया 72 आणि 58, याच्यामध्ये डिफरन्स बराच पडतोय पहा शहरी आणि ग्रामीण. त्याच्यानंतर वर्धा 66 आणि इकडे 52. त्याच्यानंतर चंद्रपूर 65 आणि 53. त्याच्यानंतर गडचिरोली 58 आणि इकडे 45. लातूर, पुढचा जिल्हा आहे लातूर, लातूरचा 76, इकडे 71 शहरीला. त्यानंतर धाराशिव 68 70 आणि नांदेडचा आहे 68 59.
तर हा होता जिल्हास्तरीय कट ऑफ. जिल्हास्तरीय कट ऑफ काय होता तो आपण पाहिला. आता राज्यस्तरीयकडे जायचं आहे आपल्याला. राज्यस्तरीय कट ऑफ किती असेल तर राज्यस्तरीय कट ऑफ हा पण सांगून टाकतो तुम्हाला. राज्यस्तरीय ग्रामीण जो आहे, राज्यस्तरीय ग्रामीणचा कट ऑफ हा साधारणपणे 93% पर्यंत येईल. बऱ्याच जणांना वाटतंय की कमी येईल, पण कमी नाही येणार, 93% पर्यंतच येणार आहे, हाय राहणार आहे 93% ग्रामीणचा. आणि शहरीचा जो आहे तो साधारणपणे 2 डिजिट देतोय मी, 2 नंबर देतोय, 91 ते 92% साधारणपणे एवढा, पण शक्यता माझी 91%ला, 91% पर्यंत येऊ शकतो. 93-91% शहरीचा, राज्यस्तरीय म्हणतोय मी, म्हणजे त्याच्यात मोजकेच विद्यार्थी निवडले जातात. ठीक आहे, त्याची स्कॉलरशिप पण जास्त भेटेल. आता ही आपण डिस्कस केलंय की काय असणार आहे कट ऑफ प्रत्येक जिल्ह्यानुसार केलाय. आता अजून एक सांगायचं आहे मला की काही जिल्ह्यांसाठी काही सेट कोड राखीव आहे, संच राखीव आहे. उदाहरणार्थ ते संच कोणते, एफ संच, जी संच, एस संच स्कॉलरशिपचा. आणि मग याच्यामध्ये कोणते गट येतात, मागासवर्गीय प्रवर्ग येतो, त्याच्यानंतर अल्पभूधारक शेतकरी गट येतो, त्याच्यानंतर काही कॅटेगरीसाठी म्हणजे मागासवर्गीय साठी आहे तर त्यांच्यासाठी संच राखीव आहेत, पण ते जिल्हे मोजकेचे आहेत, त्या जिल्ह्यांसाठी येते संच. ते जिल्हे कोणते ते एकदा सांगतो. जिल्ह्यामध्ये पहिला जिल्हा येतोय अमरावती एक आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा हे सगळे गट याचे दिसत आहेत विदर्भाचे, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली हे एवढे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये त्यांचं मेरिट आणखीन थोडं कमी येणार आहे त्यांच्या संचनुसार, म्हणजे एखादा विद्यार्थी त्या प्रवर्गात मोडत असेल तर त्याचं मेरिट नक्कीच कमी येणार आहे. ठीक आहे, तर त्या सेटसाठी कमी येणार आहे, पण जिल्हास्तरीय जे सांगितलंय त्याच्याच तुलनेत समजून घ्या ते तिथपर्यंत येईल. तर ही महत्त्वाची माहिती मला तुम्हाला आज द्यायची होती, कारण बरेच विद्यार्थी विचारतायत किती काय आम्ही पात्र आहे किंवा नाही. तर एक लक्षात ठेवा, 45% ही एक अट लक्षात ठेवा, 45% तुम्हाला मार्क मिळाले तर तुम्ही क्वालिफाय होता. क्वालिफाय म्हणजे तुम्ही मेरिटमध्ये आला असाल नाही, तुम्ही पात्र झाला, स्कॉलरशिप पास झाला, थोडक्यात पास झाला, पण तुम्ही मेरिटमध्ये नाही आला तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार नाही. म्हणून लक्षात ठेवायचं, पात्र होणे हा शब्द थोडासा वेगळा आहे. बऱ्याच जणांना वाटतं पात्र झालं म्हणजे स्कॉलरशिप भेटली, नाही, पात्र झाले म्हणजे पास झाले आणि त्याच्यानंतर परत तुम्हाला मग पुढे एक हे काय मेरिट लिस्ट लागते आणि मेरिट लिस्टमध्ये नाव आलं तुमचं की म्हणायचं मग स्कॉलरशिप तुम्हाला भेटणार आहे. मग पुढची प्रोसेस काय असते ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, सर्व महाराष्ट्रातील मित्रांना शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. धन्यवाद.